astha times, समाजसेवेची आस्था असणारं एकमेव व्यासपीठ.
काही संसदेचं अधिवेशन सुरू आहे. पत्रकार ज्या ठिकाणी कव्हरेज करतात त्यांना एका पिंजऱ्यामध्ये बंद केलंय. या ठिकाणीच तुम्ही कव्हरेज करायचं असं सांगण्यात आलेलं आहे. तर एकंदरीत चौथा स्तंभ लोकशाहीमध्ये पत्रकारांना म्हणतात, त्यांना अशा पद्धतीने बंद करण्यात आलं.
काल राहुलजींनीही तो विषय मांडला आणि त्यानंतर कालच B S C business advisory committee जी असते, ज्याच्यात मीही आहे, भारतीय जनता पक्षाचे अनेक लोक आहेत, गौरव गोगोई जी आहेत, दयानिधी मारन जी आहेत, आम्ही सगळ्यांनीच काल त्याच्यावर सविस्तर चर्चा केली आणि आम्ही सगळ्यांनीच विनंती स्पीकर साहेबांना केलेली आहे की याचा फेरविचार व्हावा. जरूर काय नियम कायदे, हा देश नियम कायद्यांनीच चालतो, नियम कायदे प्रोटोकॉल सगळा पाळावा, पण मीडियाला थोडीशी व्यवस्थित फ्लेक्सिबिलिटी आणि मान सन्मान रिपोर्टिंग करण्यासाठी द्यावा, ही विनंती काल आम्ही बीएससी मध्ये केलेली आहे.
काल लोकसभा लोकसभा अध्यक्षांनी काल अ, पत्रकारांसोबत चर्चा केली आणि त्यांनी म्हटलं की अ, नुक- नुकतेच राहुल गांधीसोबत शेतकरी आले होते आणि शेतकऱ्यांनी संसदेच्या परिसरामध्ये काही वक्तव्य केले, त्यानंतर आम्ही दिशानिर्देश लागू केले.
हो, काल म्हणाले ते.
पण महत्वाचं म्हणजे जेव्हा सरकार गेल्या सरकारमध्ये स्थापना होत होती तेव्हा अनेक चित्रपट अभिनेत्री आल्या होत्या, अनेक जण आल्या होत्या, त्या खूप काही बोलल्या होत्या, त्यांच्यावरती दिशानिर्देश कुठले नव्हते.
हो.
आणि अध्यक्ष देखील ओम बिर्लाच होते तेव्हा.
हो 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 आम्ही काल ह्याची चर्चा झाली. काल गौरव गोगोई ही या मीटिंगमध्ये बोलले आणि काल पार्लमेंटमध्ये राहुलजींचं भाषण असतानाही मला वाटतं दीपेंदर हुडाजी आणि गौरव गोगोई दोघांनी हा मुद्दा मांडला की अनेक ऍक्टर हे पार्लमेंटमध्ये आले होते आणि त्यांनी महिला आरक्षणाच्या दिवशी त्यांनी बाईट्स पार्लमेंटमध्ये देऊन, हे बघा अतिथी देवो भव, त्या ऍक्टर आहेत, त्या आल्यात, त्यांनी मान सन्मान केला, आमचं काही म्हणणं नाही. पण आमचं म्हणणं आहे की शेतकऱ्यांना आणि ऍक्टर्सला शेवटी ते या देशाचे नागरिक पहिले आहेत, नंतर प्रोफेशनल आहेत, सगळ्यांचा समान न्याय आणि सगळे नियम या देशात समान असले पाहिजेत. जे सत्तेमध्ये आहेत त्यांना एक नियम आणि सामान्य माणसासाठी एक नियम हे चालणार नाही. हा देश भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानानेच चालतो, ज्याच्यात प्रत्येक व्यक्ती समान आहे.
ताई, गेल्या.
आमच्या नवीन नवीन बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या astha times news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.